एका ठिकाणी एका परिसरामध्ये एका भाड्याच्या खोलीमध्ये एक तरुण आणि एक तरुणी दोघंजणं राहत होते. पण मात्र या दोघांचं लग्न झालेलं नव्हतं. हे दोघंजणं मित्र आणि मैत्रीण म्हणून एका रूममध्ये राहत होते आणि मग त्या रूममध्ये राहत असताना एक दिवस त्या घरामध्ये त्या रूममध्ये राहणारा जो तरुण आहे तो त्या घरामध्ये नव्हता आणि घरी नसल्यामुळं त्या ठिकाणचा जो घरमालक आहे त्यानं त्या रूममध्ये डोकावून पाहिलं आणि डोकावून पाहिल्यानंतर त्याला आतमध्ये त्याच्यासोबत राहणारी जी तरुणी होती ती मृत अवस्थेत पडलेली दिसली आणि घरमालकानं तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये माहिती दिली. आता पोलीस घटनास्थळी आले, पंचनामा केला आणि मग त्या तरुणीचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. नेमकं त्या तरुणीसोबत काय घडलं होतं, कोण होती ती तरुणी आणि तिला नेमकं कोणी ठार केलं होतं, हाच एक मोठा प्रश्न त्या ठिकाणी सगळ्यांसमोर पडलेला होता. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहरातील प्रतीक नगरमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे एकवीस जुलै ते चोवीस जुलै दरम्यान घडलेली. कारण की या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता आणि त्याचं नाव सनी होतं. आता हा मूळचा जो होता तो यवतमाळ जिल्ह्यातील जे दिग्रस गाव आहे या गावचा रहिवासी होता आणि या गावचा रहिवासी असणाऱ्या तरुणाची ओळख दिल्लीतील एका तरुणीबरोबर झालेली होती आणि तिचं नाव होतं शांतिक्रिया कश्यप. शांतिक्रिया कश्यप ही सव्वीस वर्षाची तरुणी होती. दिल्लीमध्ये तिच्या आईबरोबर राहत होती, पण मात्र ती मूळची आसाम राज्यातली होती आणि कामानिमित्त दिल्लीमध्ये तिच्या आईसोबत राहत होती. मग दिल्लीमध्ये राहत असताना ती एक टॅटू आर्टिस्टसुद्धा होती आणि शरीरावर टॅटू गोंदून द्यायची, काढून द्यायची, तसं काम ती दिल्लीमध्ये करायची. पण मागच्या काही दिवसांपासून, काही महिन्यांपासून तिचं काम चांगल्या पद्धतीनं चालत नव्हतं आणि म्हणून ती सोशल मीडियाचा वापर करत होती. आणि सोशल मीडियाचा वापर करत असतानाच तिची ओळख या यवतमाळ जिल्ह्यातील शनी नावाच्या तरुणाबरोबर झालेली होती सोशल मीडियाच्या माध्यमातून. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून दोघांची ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीमध्ये रूपांतर झाल्यानंतर हे दोघंजणं सोशल मीडियाच्या माध्यमातून एकमेकांसोबत मोठ्या प्रमाणात बोलू लागले, चॅटिंग करू लागले आणि यांनी एकमेकांचे मोबाईल नंबरसुद्धा मिळवले. आता हे फोनवरसुद्धा बोलू लागले. मग तिकडं काही काम नाही आहे म्हणून तुला इकडं काम लावून देतो म्हणून त्या दिल्लीच्या तरुणीला अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहरामध्ये त्या तरुणाने बोलून घेतलं. एकवीस जुलैला ती तरुणी या शहरामध्ये दाखल झाली आणि मग तो तिला भेटला, तिला घेऊन तो एका ठिकाणी कामासाठी सुद्धा गेला.
आता ज्या ठिकाणी तिला कामाला नेलं होतं ते ठिकाण होतं एक बियर बार. आता बारमध्ये तिला कामाला नेलं, पण त्या बार मालकानं तिला काम देण्याला विरोध केला. त्या म्हणला की बा तिच्यासाठी इथं काहीही काम नाही. पण तो जो तरुण होता तो तरुण काही महिन्या अगोदर याच बारमध्ये वेटरचं काम करत होता. त्याच्या ओळखीचा तो बार होता म्हणून त्या तरुणीला त्या बारमध्ये नोकरी लावण्यासाठी किंवा काम लावण्यासाठी तो घेऊन गेला होता. मग या दोघा जणांनी तिथं काम न मिळाल्यामुळं निराश हातानेच दोघं जण वापस आले आणि लवकरच दुसऱ्या एका ठिकाणी काम मिळेल म्हणून यांनी या प्रतीकनगरमध्ये राहण्याचा निर्णय घेतला. एका ठिकाणी त्यांनी भाड्याची रूम केली आणि त्या रूममध्ये दोघंजणं राहू लागले. मग काही एक दोन दिवस राहिल्यानंतर या दोघांमध्ये जरा आर्थिक पैशावरून, कामधंद्यावरून दोघांमध्ये वाद वाद झाला. वाद एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढला की तो जो तरुण होता त्याला मात्र दारूचं व्यसन लागलेलं होतं आणि त्या दारूच्या व्यसनामुळं तो तिच्यासोबत भांडू लागला आणि या दोघांमध्ये जोरदार वाद झाला. त्यानं धारदार शस्त्रानं त्या तरुणीच्या डोक्यात वार केला आणि वार केल्यानंतर तरुणी जागीच ठार झाली. तरुणी ठार झाल्यानंतर तो त्या ठिकाणाहून पसार झाला, फरार झाला. कुठं गेला काय कोणालाच माहिती मिळाली नाही. पण मात्र जेव्हा सकाळ झाली, घरमालकानं खिडकीतून डोकावून पाहिलं तेव्हा त्याला त्या रक्ताच्या थारोळ्यात सव्वीस वर्षीय तरुणी पडलेली दिसली आणि त्यांनी तात्काळ जवळचं मूर्तिजापूर पोलीस स्टेशनमध्ये या घटनेची माहिती दिली. आता घटनास्थळी पोलीस आले, पंचनामा केला, तरुणीचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आणि तो जो फरार असलेला आरोपी आहे पोलीस त्याची चौकशी करत आहेत आणि त्याला पकडण्यासाठी पथकंसुद्धा तयार करण्यात आलेली आहेत असं सुद्धा पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय, लोक ओळख सांगून, पाळख सांगून, मैत्री करून कशा पद्धतीनं करतात. ती तरुणी त्या तरुणावर विश्वास ठेवून दिल्लीमधून थेट या राज्यामध्ये आलेली होती आणि मग एखाद्या व्यक्तीवर विश्वास ठेवणं किंवा त्याच्याकडं जाणं किती महागात पडू शकतं हे तुम्हाला या गोष्टीवरून, घटनेवरून लक्षात आलेलं असेल. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं खरा गुन्हेगार कोण आहे, कारण की त्या तरुणीनं त्याच्यावर विश्वास जर ठेवला नसता, ती तिकडून इकडं आली नसती तर ही संपूर्ण घटना घडली नसती. पण मात्र या संपूर्ण तपासामध्ये अजून काय काय गोष्टी पुढे येतात याचा तपास पोलीस करत आहेत. पण नेमकं या सगळ्या गोष्टीमागं काय कारण असू शकतं, तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय आपण तेच सांगण्याचा प्रयत्न करत असतो.